मित्रांनो, <clears throat> बळीराजा डेअरी फार्मवर दुसऱ्या वेताची असलेली वगार विक्रीसाठी उपलब्ध असलेली बघून घ्या. ती आता थोड्या वेळापूर्वी जनलेली आहे, खाली झाली, कासला रेडी दिली मित्रांनो, बघून घ्या. <clears throat> चार वगैरे पडायचा राहिला, थोडं बाहेर आलाय, बघून घ्या. कासा गिसाला वगैरे कशी लागलेली आहे. मागच्या वेताला ही दहा लिटर चाललेली आहे मित्रांनो दिवसाचं, बघून घ्या. भरपूर लागलेले आहे मित्रांनो कासाला, बघून घ्या. दोन्ही साईड कास आहे, पाठीमागे आहे आणि समोरही कास आहे, बघून घ्या. दोन्ही पायाच्या मागे कास निघाला आहे आणि समोर पण कास आहे मित्रांनो. एका खुराक खाऊ लागली, तिला आपण खुराक ठेवलेला आहे, <clears throat> सरकी पेंट ठेवलेली आहे मित्रांनो, सरकी ढेप म्हणतो आम्ही. बघून घ्या. एक तास झाले मित्रांनो खाली होऊन, झार वगैरे येत आहे बाहेर, बघून घ्या मित्रांनो. कोणाला खरेदी करायचं असेल तर सत्तर वीस साठ अठ्ठेचाळीस सदुसष्ट ह्या नंबरला माझ्याशी संपर्क करा मित्रांनो. दोन दिवस अगोदरच खाली झाले मित्रांनो हे, दोन दिवस म्हणता येणार नाही, एक दिवस, आजचा एक दिवस जर धरला तर उद्याचा एक दिवस अगोदर खाली झालेली आहे प्रवासामुळे मित्रांनो, बघून घ्या. कासाला एकदम भरपूर लागली, माले आहे वगार मित्रांनो. मागच्या वेताला दहा लिटर पिळलेली आहे. कोणाला घ्यायचं असेल तर माझा नंबर आहे सत्तर वीस साठ अठ्ठेचाळीस सदुसष्ट, बघून घ्या. कास पाठीमागे आहे आणि समोर पण कास आहे. जबरदस्त क्वालिटीची वगार आहे मित्रांनो. रिंग आणि म्हसांमध्ये क्रॉस आहे. सडं वगैरे सर्व चालू आहेत मित्रांनो, बघून घ्या. मागचे समोरचे मागून सडं दाखवतो मित्रांनो, बघून घ्या. फुल गॅरंटी राहील सडा कासाची, बाकी सर्व गोष्टीची. आता खाली झाले असल्यामुळं काही दुसऱ्या गोष्टीची गॅरंटी देण्याची गरज नाही.